नमस्कार. तर लाडकी बहिणी योजनेबाबत फारच चर्चा चालू आहे सध्या आणि नेमकं ज्यांचे तीन हजार रुपये डिपॉझिट झालेले आहेत तर त्यांना पुढचा हप्ता कधी येणार याची आता ओढ लागलेली आहे. आता नेमकं तारीख ठरलेली आहे की पंचेचाळीसशे रुपये जे आहेत ते डिपॉझिट कोणत्या दिवशी होणार आहेत महिलांच्या खात्यामध्ये, ज्यांनी एकतीस जुलै आधी अर्ज ज्यांचे मंजूर झालेले नव्हते तर त्यांच्या खात्यात ती रक्कम कधी डिपॉझिट होणार आहे, तर याची तारीख आता ठरलेली आहे, तर तेच आपण बघणार आहोत. तर चला बघूया नेमकं तारीख कधी ठरलेली आहे. तर आपण इथे बघू शकतोय मग लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलै आधी मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झालेले होते, आपण बघितलं होतं. आणि या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे आणि ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलैनंतर मंजूर झाले आहेत तर त्यांच्या खात्यात कधीपर्यंत पंचेचाळीसशे रुपये जमा होणार आहेत तर तेच आपण बघणार आहोत. तर चला बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न जो आहे तो लाडक्या बहिणींना पडलेला आहे. त्यानंतर त्या संदर्भातली एक मोठी बातमी आता समोर आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील लाभ महिलांना कधी दिला जाणार याची नेमकी तारीख सांगितलेली आहे, त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर एकतीस जुलैच्या अगोदर ज्यांचे अर्ज मंजूर झाले होते त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झालेले होते आणि त्यानंतर आता महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे आणि ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलैनंतर मंजूर झालेले आहेत तर त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे नेमकं कधी जमा होणार आहेत तर तेच आता बघायचं आहे. दुसऱ्या टप्प्यात लाभ कधी मिळणार तर तेच आपण बघूया. तर एक ऑगस्टपासून जे अर्ज आलेले आहेत एकतीस ऑगस्टपर्यंत वितरित होणार असल्याची बातमी आता महिला बाल विकास मंत्री जे आहेत आदिती तटकरेजी यांनी ती बातमी आता दिलेली आहे. एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दरम्यान ज्यांचे अर्ज आलेले आहेत तर त्यांचे जे पैसे आहेत तर ते कधी वितरित होणार आहेत त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यातील जे निधी आहे तर त्याच्या वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केलेले आहेत तर त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती तटकरे आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यानंतर एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हास्तरावर पडताळणी सध्या सुरू आहे आणि त्या अर्जाचा डेटा बालविकास विभागाकडे आल्यानंतर ती यादी बँकांकडे पाठवली जाणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया आता सध्या युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी एक्सवर दिली आहे, म्हणजेच पूर्वीचं जे ट्विटर आहे त्यावर माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता जी पुढची जी पडताळणी आहे ती आता सध्या सुरू आहे आणि या काळात जर अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज जे आहेत तर त्या महिलांच्या मोबाईल नंबरवर जो नंबर दिलेला असेल त्यावर येणार आहेत. या मेसेजनंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर सप्टेंबरमध्ये म्हणजे एकतीस ऑगस्टनंतर ही सगळी प्रक्रिया जी आहे ती होणार आहे आणि त्यानंतरच त्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर आपला अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपले एस एम एस जे आहेत ते सातत्याने चेक करत राहणं गरजेचं असणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही. तर एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. एकतीस जुलैनंतरच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी जवळपास दीड कोटी अर्ज जे आहेत ते पात्र ठरले, तर बेचाळीस हजार अर्जांची जी पडताळणी आहे ती सुरू आहे. तर अशी माहिती आजच्या या याच्यातून मिळते. एकतीस ऑगस्टनंतर जो आहे तर तो तिसरा हप्ता मिळणार आहे आणि जी निश्चित तारीख आहे तर ती लवकरच आपल्यासमोर येणार आहे. याचे जे नवीन नवीन अपडेट असतील तर ते आपल्या चॅनलवर नक्कीच दाखवले जातील, नक्कीच त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला कळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि लवकरच नवीन हप्ता नक्की येईल.